तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Lok Sabha निवडणुकीचा बिगुल वाजला असून राजकीय पक्षाचे उमेदवार सक्रिय झाले आहेत. त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सोबतच पक्ष मेळावे, आपल्या परिसरातील नागरिकांच्या भेटी आणि आपण केलेले कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सभा आयोजित केल्या जात आहेत. एकीकडे राज्यात सत्ताधारी पक्ष आपल्या कार्याच्या जोरावर मत मागत असताना विरोधी पक्ष मात्र सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मांडत आहे. दरम्यान भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीबाबत Republican Party of India Secular पक्षाची राजकीय भूमिका स्पष्ट करण्यासाठी RPI secular प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या वतीने भिवंडीमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत गेल्या 10 वर्षांमध्ये भाजपामुळे नागरिकांना किती त्रास सहन करावा लागला, तसेच महागाई, बेरोजगारी, आर्थिक स्थितीमध्ये हतबल झालेले शेतकरी अशा विविध विषयांना घेऊन रिपाई सेक्युलर पक्ष भाजप शिंदे गटाच्या महायुतीला समर्थन देणार नसून तर महाविकास आघाडीला समर्थन देण्याच्या उद्देशाने या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमच्या भिवंडी लोकसभेमध्ये राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे सुरेश बाळामामा म्हात्रे यांना RPI secular पूर्णपणे समर्थन देणार असल्याचे स्पष्टोक्ती किरण चन्ने यांनी केली.
Republican Party of India Secular चे सर्व लोकसभा क्षेत्रातील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या पक्षाचे अध्यक्ष माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित होती आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की भाजपाच्या सरकारच्या या 10 वर्षाच्या काळामध्ये इथला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, विद्यार्थी असेल, बेरोजगार असेल, महिला असतील, महिला सुरक्षिततेचा प्रश्न असेल, या सर्व बाबतीमध्ये भाजपा सरकार पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. इंडिया गठबंधनने जो जाहीरनामा या ठिकाणी जारी केलेला आहे तो जाहीरनामा पाहता मला वाटते सर्वसमावेशक आहे, सर्व जाती धर्मियांना घेऊन जाणार आहे. सामाजिक न्यायाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. भारतीय जनगणना असेल, जातीनिहाय जनगणना असेल, गरिबीची जनगणना असेल, हे सर्व जे मुद्दे आहेत हे मला वाटते देशाच्या हिताचे आहेत. भाजपानं ज्या पद्धतीनं 10 वर्षामध्ये आपला राज्यकारभार केलेला आहे, हा राज्यकारभार एक प्रकारे हुकुमशाह पद्धतीनं केलेला आहे. सर्व स्वायत्त संस्था, मग इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, ED असेल, यांचा अत्यंत गैरवापर केलेला आहे. संविधानाची जी मूल्ये आहेत ती संपवण्याचं काम देखील भाजपा शासनानं केलेलं आहे आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत एक भयावह अशी परिस्थिती आहे. अशा काळामध्ये सर्वसामान्य सगळ्या जाती धर्मातल्या सर्वांना असं वाटतंय की भाजपाचं शासन नको आहे आणि याच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व स्तरावरून विरोध होतो आहे.
Republican Party of India secular आणि जे जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानतात, फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारांना मानतात, अशा सर्व पक्ष संघटनांनी भारतीय स्तरावर, देशाच्या स्तरावर असा संकल्प केलेला आहे की भाजपाला कुठल्याही पद्धतीनं हरवणं आणि याच्यासाठी सर्व परीनं प्रयत्न करणं, त्याचाच भाग म्हणून इंडिया आघाडीला आंबेडकरवादी अनेक संघटनांनी, त्याचबरोबर Republican Party of India secular या पक्षानं आधीच पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण जो मला प्रश्न विचारला की या ठिकाणी 3 कॅन्डिडेट लढतायत, भाजपाचे कपिलजी पाटील असतील, निलेशजी सांबरे असतील अपक्ष म्हणून, आणि दुसरीकडे सुरेश म्हात्रे म्हणजे ज्यांना आपण बाळ्यामामा म्हणून ओळखतो, हे राष्ट्रवादीमधून उभे राहत आहेत. आम्हाला असं वाटलं होतं की सांबरे साहेब हे काँग्रेसचं तिकीट घेतील, परंतु त्याला इंडिया आघाडीनं तिकीट न देता ते बाळ्यामामा यांना दिलेलं आहे. आजपर्यंत सांबरे साहेबांनी कुठलाही राजकीय स्टँड स्पष्ट केलेला नाही की ती आघाडीबरोबर जाणार आहेत की भाजपा महायुतीबरोबर जाणार आहेत. त्यामुळं वोटर्समध्ये संभ्रमावस्था आहे. आमच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकली पाहिजे, भारताचं संविधान वाचलं पाहिजे आणि भारताची लोकशाही वाचली पाहिजे. या मुद्द्यावर आंबेडकरीवादी विचारांचं, विशेष करून बौद्धांचं आणि दलित समाजाचं, त्याचबरोबर धार्मिक अल्पसंख्याक समाजाचं कुठल्याही पद्धतीनं मतांचं विभाजन होऊ नये. ती मतं विभाजित झाली तर त्याचा फायदा भाजपा पक्षाला होतो, हे आतापर्यंत 10 वर्षाच्या काळात सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून यापुढे या मतांचं विभाजन होऊ नये, इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये गठबंधनचं सरकार आलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. उद्धव ठाकरे गट बाळ्यामामा यांच्या बरोबर आहे. दलित आणि मुस्लिम 90% वोटिंग ही मला वाटते इंडिया गठबंधन आघाडीच्या बाजूने होईल, तसा आम्हाला जनतेमध्ये जनमानस दिसतो. अशा वेळी मला वाटते की बाळ्यामामा म्हात्रे हे जिंकणारे कॅन्डिडेट आहेत, भाजपाला हरवणारे कॅन्डिडेट आहेत. जरी सामाजिक काम निलेश सांबरे यांचं मोठं असलं, त्याच्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये आदर आहे, परंतु राजकारणामध्ये राजकीय भूमिका, राजकीय रणनीती ही देखील अत्यंत महत्त्वाची असते, ती आतापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था आहे. त्यांना वोट देणे म्हणजे मतांचं विभाजन होईल ही भावना जनमानसात आहे. ही भावना त्यांनी लक्षात घेऊन, सध्याच्या देशाची परिस्थिती आणि संविधान वाचवण्याची भूमिका लक्षात घेऊन त्यांनी मला वाटते या निवडणुकीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठिंबा द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. यानंतर जे विधानसभाच्या निवडणुका येतील त्यामध्ये त्यांनी इंडिया गठबंधन आघाडी समवेत चर्चा करून चांगले कॅन्डिडेट कसे त्यांचे निवडून येतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा, अशी आंबेडकरवादी अनुयायी म्हणून, लोकशाहीला मानणारा आणि एक प्रागतिक विचाराचा अनुयायी म्हणून, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा अनुयायी म्हणून आम्ही सर्वजण त्यांना या ठिकाणी विनंती करत आहोत.
Bureau report, Metro News, Bhiwandi.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.